हाय, हॅलो, नमस्कार. मी शीतल तुमचं मनापासून स्वागत करते स्लाइस ऑफ लाईफ या चॅनलमध्ये. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आणि सकाळ सकाळची वेळ आहे. सकाळी लवकर आंघोळ करून वगैरे साडी घालून रेडी झालेली आहे. आता आपण पूजा वगैरे मी मांडून घेते. घरातले कामं सगळे उरकलेले आहेत. आता पूजा मांडते आणि पुढं जे काही करेल ते तुम्हाला मी शेअर करेल.
सकाळची सगळी कामं उरकल्यानंतर इथं मी पूजा मांडायला घेतलेली होती. आज मार्गशीर्ष महिन्यातला हा तिसरा गुरुवार आणि इथं बघा मी लाल वस्त्र अंथरलेलं आहे, याच्यावर तांदळाची रास मांडली आहे आणि तांब्याचा गडवा हा स्वच्छ घासून पाण्याने भरून ठेवलेला आहे. आता याच्या याच्यावर आपल्याला हळदी कुंकू असे बघा पाच टिपके द्यायचे आहेत, हळदीचे पाच, कुंकवाचे पाच आणि कुंकवानी स्वस्तिक देखील काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर आपल्याला ह्या तांब्याच्या गडव्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, सुपारी आणि आपलं एक फूल असं याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि नंतरच याच्या याच्यावरती आपल्याला जी विड्याची पानं आहेत ना ती पाच पानं अशा पद्धतीने मांडून घ्यायची आहेत. पाने मांडून घेतल्यानंतर याच्यावरती नारळ आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. शेंडीची बाजू ही आपल्याला वरती ठेवायची आहे आणि अशा पद्धतीने नारळ ठेवून घ्यायचा आहे. नंतर माझ्याकडे बघा हे हिरवी साडीचं वस्त्र आहे, हे मी या तांब्याला लावून घेत आहे, गाठ बांधून घेत आहे. आणि नंतर खूप व वर्षापूर्वीचं म्हटलं तरी चालेल, माझ्याकडं ना अशा पद्धतीचे हे डोळे आणि एक असा बघा हा साज आहे, तो तोच मी लावते. मी काय दुसरा लक्ष्मीचं मुकुट वगैरे काही आणलेलं नाही आहे. पहिलं जे माझ्याकडे आहे त्यानेच मी हा कलश सजवत असते. आता हे बघा, हे डोळे आणि हे ना हे नारळाला मी अशा पद्धतीने लावून घेत असते. खूप वर्षापासून आहे आणि तेच मी लावते, मी काय दुसरं ते आणलेलं नाही आहे. म्हटलं ते आणल्यानंतर हे काय करायचं आणि मग म्हणून मी असा हा जो साज आहे ना तो साज मी ह्या नारळाला लावून घेते अशा पद्धतीने. नंतर हळदी कुंकू हे सगळं याच्यावरती अशा पद्धतीने मी लक्ष्मीचं स्वरूप जे करून घेतलेलं आहे त्याला हळदी कुंकू मी लावून घेत आहे. आता ही पूजा मांडताना ना मी घरातली सगळी अगोदर कामं उरकून घेते. निवांत असे शांत मनाने ही मी पूजा मांडत असते. पूजा वगैरे सगळी करून घेतली, धूप वगैरे सगळं लावून घेतला आणि आता नैवेद्य आपण ज्यावेळेस ठेवतो ना त्यावेळेस अगोदर खाली पाण्याने भरीव चौकोन काढायचा आहे आणि त्याच्यावरच आपण जे काही नैवेद्य ठेवतो ना ती प्लेट त्याच्यावरती ठेवून द्यायची आहे. इथं शेजारी पाण्याचा गडवा आहे तोही मी भरून ठेवलेला. अशा पद्धतीने मी ही मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची पूजा मांडते. पूजा झाल्यानंतर इकडे मी आता म्हटलं जे आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन असते ते मी करत असते आणि दर गुरुवारीच करत असते. तर ते अगोदर स्वच्छ असं उंबरठा मी ना कपड्याने पुसून घेतलेला आहे आणि नंतरच मग याच्यावरनं हळदीचं लेपन करत असते. आता हळदीमध्ये मी गोमूत्र घातलेलं आहे. तुमच्याकडे गुलाबजल असेल तर तुम्ही गुलाबजलही घालू शकता आणि अशा पद्धतीने हळदीचं हे लेपन आपण उंबरठ्यावर करून घ्यायचं आहे. चांगलं म्हणजे हळदीचं लेपन केल्यानंतर आपल्या घरामध्ये सतत लक्ष्मीचा वास राहतो, निगेटिव्ह एनर्जी घरामध्ये येत नाही, यासाठी हळदीचं लेपन आपण करायचं असतं. आता उंबरठा, आपल्या घराचा उंबरठा हा लाकडीचा असावा, याच्यावरतीही व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेला आहे. त्यानंतर उंबरठ्यावर मी अशा पद्धतीने ना रांगोळी काढून घेते. मला काही जास्त रांगोळी येत नाही म्हणून मी छापच काढत असते. ते पटकनही होतो आणि आपला टाईमही वाचला जातो, कारण की गुरुवारच्या दिवशी बरीचशी कामं असतात घरातील, साफसफाई, नैवेद्य, ब त्याच्यामुळं पूजा, याच्यामुळे ना मी हे प्रेफर करते पटकन छाप असा मी काढून घेत असते. आणि आता उंबरठ्यावर ना मी काही यूट्यूबवरच बघितले होते अशा रांगोळ्या, तर डॉट दिले आणि बोटानेच बघा अशा पद्धतीने हे फ्लावरची डिझाईन काढून घेतलेली आहे. सोपी आणि झटपट होणारी ही आहे आणि अगदी सहज आपल्याला ही ती होऊन जाते. मला काही जास्त रांगोळीचा तामझाम येत नाही. तर याच्यामध्येच मी ना परत कलर भरले, म्हणजे ते सुंदरही दिसेल. आणि उंबरठ्यावर रांगोळी काढल्यानंतर ना खरंच सांगते खूप सुंदर वाटतं घरात. असं वाटतं की रोज करावं, पण खरंच सांगते आपल्या मला ते रोज रांगोळी हे ते होत नाही. त्याच्यामुळे मी ना गुरुवारचा दिवसच हे टाईम काढून करत असते. आणि नंतर त्याच्यानंतर बघा <clears throat> उंबरठा पूजन करून घेतलं, धूप वगैरे लावून घेतला, हळदी कुंकू अक्षदा फुलं वाहून घेतली उंबरठ्यावर आणि दारातही छोटीशी रांगोळी काढून घेतली. आज ना वडील आले होते आणि वडिलांनी खूप सारा गावावरून येताना वानोळा आणला होता. तर इथं बघा तुरीच्या शेंगा, कोथिंबीर, पालक आणि ही ना आम्हाला सगळ्यांना आवडणारी हरभऱ्याची भाजी. पालक आणला होता आणि ही चंदन बटव्याची भाजी देखील आणली होती. खूप साऱ्या हिरव्या भाल्या पालेभाज्या आणल्या होत्या आणि पालक हा गावरान आहे बरं का, लाल देठाचा. तर तोच म्हणला अगोदर स्वच्छ साफ करून ना मग नंतर फ्रीजमध्ये ठेवावा. त्याचबरोबर इकडे बघा आमच्या आईकडे ना पेरूचं झाड आहे, ते खूप खायला पेरू गोड लागतात, ते देखील पेरू आणले होते. हे काही गाजर भाज्या सगळ्या आणल्या होत्या आणि त्याच मग मी निवडत निवडत ना वडिलांसोबत गप्पा मारत होते. तर वडील आले होते इथं आमच्या इथं कृषी प्रदर्शन भरतं ते बघायला आणि त्याचबरोबर आदर्शचा वाढदिवसही होता, म्हणजे दोन्हीही होईल म्हणून वडील आले होते आणि त्यांनी भरपूर सारा हा वानोळा घेऊन आले होते. मग गावाकडच्या काय गप्पा छप्पा निघाल्या, याचं त्याचं त्याचं, आणि तेच गप्पा मारत मारत ना मी ह्या भाज्या सगळ्यांना अशा निवडून ठेवत होते, साफ करून ठेवत होते. गप्पा झाल्यानंतर म्हटलं चला आता जो काही जो बा पालेभाज्या होता तो देखील ना मला काही फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा होता, कारण की त्या लगेच सुकतात आणि साफ करून ठेवलं ना मग परतही ना आपलं कामं हलकं होतं, पटकन मग भाजी करायला आपल्याला निवडलेल्या भाज्या असल्या की स्वयंपाक हे आपला झटपट होत असतो. आता खूप दिवसातून वडील आले होते, मी काही मी देखील काही दिवाळीला गावी गेले नव्हते, त्याच्यामुळं ना गाठभेटच नव्हती, मग त्याच्यामुळं बऱ्याच दिवसाच्या ज्या गप्पा आहेत ना त्या आमच्या चालल्या होत्या. त्यानंतर मी म्हटलं चला आता जे काही मिरच्या वगैरे आणल्या होत्या ना त्या अशा पद्धतीने दुरडीमध्ये भरून ठेवावे आणि नंतर ते फ्रीजमध्ये ठेवून घ्यावे. त्यानंतर जे पालेभाज्या आहेत ना त्याही व्यवस्थित साफ करून फ्रीजमध्ये ठेवून घ्यावे. त्या त्या अगोदरच मी फ्रीज साफ करून घेतला होता आणि पालेभाज्या व्यवस्थित निवडून जर ठेवल्या ना फ्रीजमध्ये तर त्या चांगल्या राहतात. आता इथं हरभऱ्याची ही भाजी आहे ना एक कॅरीबॅगमध्ये ना ह्याला पाणी सुटतं म्हणून ती खाली टाकली आणि म्हणलं ती कॅरीबॅगमध्ये नको ठेवायला, ती ना व्यवस्थित साफ करून ना कॉटनच्या कपड्यामध्येच आपल्याला बांधून ठेवावी, म्हणजे ती भाजी चांगली राहते, पिवळी पडत नाही. तर इथं कशी साफ करायची मी आईला विचारलं होतं, तर आईने सांगितलं होतं ही हरभऱ्याची भाजी आहे ना पूर्ण अशी सुट्टी करून घ्यायची आणि याचा नाकाने वास घ्यायचा असा, म्हणजे हुंगायचा आणि खाली आदळायची, म्हणजे याच्यात जर आळी असेल ना तर ती खाली पडते. मग मी मी मीही तसंच साफ केली आणि परत ना वरची वरची भाजी आहे ना ती एका कॉटनच्या कपड्यामध्ये मी बांधून ठेवली, जेणेकरून ना मग ती चांगली राहते आणि पिवळीही पडत नाही. ते झाल्यानंतर इकडं ना मी स्वयंपाकाला लागले होते.
तूप टाकून घेतलेलं आहे कढईमध्ये.
इकडं आता मी तांदळाची खीर बनवणार होते.
आता आपण करणार आहोत तांदळाची खीर. आणि हे खोबरं ओलं खोबरं आहे, खिसून घेतलेलं आहे. आता हे आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. आपण करणार आहोत.
खोबरं चांगलं परतून घ्यायचं आणि याच्यात मी ना ड्रायफ्रुट्स असे कट करून घेतलेले आहे, तेही आपल्याला याच्यात टाकून घ्यायचे. खोबरं चांगलं परतून घेतल्यानंतर आपल्याला ते तांदूळ भिजवून घातले होते मी एक दोन तीन तास. आता हे आपल्याला हे टाकूया. माझा मिक्सर बिघडला आहे त्याच्यामुळे मी याच्यात कुटून घेतलेत तांदूळ, हे याच्यात टाकून घेऊ. दोन तास भिजू घातले ना तांदूळ तरी अगोदर दोन तास भिजू घातले तरी चालतं, एक तास भिजू घातले तरी चालतं. थोडेसे तांदूळ घालायचे, त्याची भरपूर सारी खीर होते. आता हे चांगलं परतून घेऊ. याच्यामध्ये दूध घालू. काही सकट घालायचं थोडंसं. साखर घालून घेऊयात. आता थोडीशी उकळी आणून घेऊ. ओलं खोबरं घातल्यामुळं खरंच खीर छान होती. इकडे वरण फोडणी देऊन घेतलेलं आहे, वरण केलेलं आहे, इकडे मेथीची भाजी केलेली आहे आणि भात केलेला आहे.
इकडे स्वयंपाक झाल्यानंतर म्हणलं चला आता नैवेद्याचं ताटही लगेच भरावं, कारण की आता मी पोथी वाचून लगेच हे नैवेद्याचं ताट लक्ष्मी देवीला दाखवणार होते. तर इथं चपाती, मेथीची भाजी, खीर, वरण, भात अशा पद्धतीने हा माझा स्वयंपाक मी केलेला होता. आणि तांदळाची खिरीला उकळी आली, थोडीशी घट्टसर झाली की आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. एकदा नक्की ट्राय करा, खरंच खूप छान होते ही खीर पण. फक्त ओलं खोबरं घालायचं आणि ड्रायफ्रूट्स. तर अशा पद्धतीने ताट करून झाल्यानंतर मी देवघराकडे गेले, कारण की स्वयंपाकी मी लवकरच उरकला होता, वडील आले होते त्याच्यामुळं. आणि म्हणून आणि मीही फराळाचं काय वगैरे करत नाही, फळांवरच हा उपवास धरते. त्याच्यामुळं लवकरच मी हा आजच्या गुरुवारच्या स्वयंपाकाला लागत असते आणि लवकर सोडतही असते. आणि पोथी वगैरे मी सकाळी काही वाचत नाही, ती संध्याकाळीच वाचते. आणि संध्याकाळीच मग आठच्या दरम्यानच मी पोथी वगैरे वाचली. माझा स्वयंपाकही पूर्ण रेडी झालेला होता. अशा पद्धतीने मी मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची पूजा करते. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून ना देवीची आरती वगैरे केली, मुलांनी आणि मी. आणि नंतर नैवेद्याचं ताट ठेवताना आपण बघा पाण्याने भरीव चौकोन काढायचा आणि नंतरच त्याच्यावर नैवेद्याचं ताट ठेवायचं, असे मी हे केंद्रातून शिकलेलं आहे. नंतर पाणी अशा पद्धतीने कडेने ओवाळून नैवेद्य आपला अर्पण करायचा आणि देवीला दाखवल्यानंतर दर्शन घेतलं आणि मीही तो उपवास गुरुवारचा सोडून घेतला. चला, व्हिडिओ आवडत असतील तर एक लाईक करायला मात्र विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.